मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रानातच भावानं आपले सकाळ सुरू होईल हे काय वाटलं नव्हतं. एकतर कटाळून रात्रीच पुण्यात आलतो. हे सगळं भावानं तुम्ही बघितलंच असेल, मला काय तुम्हाला सांगायची गरज नाही, तरी पण सांगतो भावानो. चला तर सांगायचा विषय असा आहे की आज आपण आपल्या रानात गहू पेरालतो. काय सांगायचं भावानो, नोव्हेंबर तर संपून गेला आणि त्यात आपली गव्हाची पेरणी पण राहिलेली, कारण की रानं भरपूर वाढली असल्यामुळं पेरणी जरा लांबली हो, बाकी काय नाही. या वर्षी एक तर आपण अर्धा एकरच पेरालोय, त्यामुळे म्हटलं जरा दाट पेर ह्याला. त्यानं म्हटलं भावानो वीस किलो काय पुरत नाही, अजून एक पाकिट घेऊन या, किमान एक पंचवीस किलो तर गहू पडेल म्हटला अर्धा एकरमध्ये. लवकर जाऊन तेवढं गहू घेऊन या म्हटला त्यानं. घरनं पैसे वगैरे घेऊन निघालो बघा सरळ. आता गहू बिहू घेऊन नीट निघालो बघा. एकतर पेरणीची गाडी थांबलेली आणि त्यात त्यांचा फोन एक आलता लवकर या म्हणून. मग काय लगेच निघालो बघा साठच्या स्पीडने. आणि त्यात ही रोड बघू शकता कसले आहे ते. जवळजवळ भावानं आता रानाकडे आलोयच मी, एक पाच मिनिटात जातोय बघा तिथं. इथं आलो भावानो, गहू वगैरे वतून घेतलं. एक अंदाजे पाच सहा किलो पडला असेल त्या पिशवीतलं. उरलेलं गहू काय बघूया म्हटलं परत न पेरायला भावानो. त्यांनी मागचा डबा वगैरे पॅक केले बघा. आणि जे आता आपलं अर्धवट काम राहिले बघा ते आता सुरू झालं काही सेकंदात. गेल्या वर्षी मात्र भावानो लवकरच पेरणी झालती आपली, आणि ह्या वर्षी वर्षा अखेरला नेमकं एक डिसेंबरला चालू झाले आपली पेरणी. आता रानं वल्ली असल्यामुळे आपलं गहू मागास झाले ह्या वर्षी. तर चला भावानो, काय विषय नाही, देर आहे दुरुस्त आहे. आपलं महत्वाचं काम तर भावानो झालेलं आहे. आता बघूया. आमच्या तर भावानो आता रानात पेरणी व्हायला, पण काय काय जणांची रानं अजून वल्लीच आहे ती बघा. त्यात ह्यानं कन्नड गाणे लावलंय बघा, मला तर काय समजे नाही, तुम्हीच ऐका एकदा.
ಇದು ಒಂದೇ ಕಾರಣ ಕೇಳ ನನ್ನಂಗ ಊರಾಗ ಮೆರದಿಲ್ಲ ಯಾರ.
कसा आहे नाद करते का. ह्यानं आठ तास वगैरे मारून घेतला भावानो. तर अशा प्रकारे आपल्या पेरणी तर संपले. तर भावानो त्यानं राहिलेला गहू वगैरे काढून दिला, मला त्यानं बोलवून घेतला आणि खताचं ठिक्कं घेऊन ये म्हणला. गहू तर काय गव्हाच्या ठिक्क्यात काढून घेतला आणि आता वेळ आलती की खत काढून घ्यायचं होता, ते काढून वगैरे घेतलं भावानो. आणि आता रानाची पेरणी बघू शकताय कशी झाली भावानो, ते नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानं आता चाललाय पुढच्या रानवाल्याकडं. चला म्हणलं आपण पण घरी जाऊन आंघोळ वगैरे करून घेऊया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.